मेष राशी. कामाच्या पद्धतीत सुधारणा होऊन यश मिळेल. एखाद्या पॉलिसीमध्ये मोठी रक्कम गुंतवाल. परोपकाराची भावना मनात वाढेल. प्रसिद्धीमुळे अहंकाराची भावना निर्माण होऊ शकते. वैवाहिक संबंध खूप चांगले राहतील. वृषभ राशी. सहकाऱ्यांमध्ये मत्सर असू शकतो, सावध राहा. वैचारिकदृष्ट्या थोडे कमकुवत वाटेल. लपलेले शत्रू तुम्हाला आव्हान देतील. अनावश्यक गोष्टींवर पैसे वाया जाण्याची शक्यता आहे. आईशी चांगले वागा, संबंध सौहार्दपूर्ण ठेवा. मिथुन राशी. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. मित्रांसोबत करिअरवर चर्चा कराल. जोडीदार तुमच्या भावना समजून घेईल. चांगली बातमी दिवस अद्भुत बनवेल. किरकोळ कारणावरून वाद होण्याची शक्यता आहे. कर्क राशी. उत्पन्न वाढविण्याच्या मार्गावर विचार कराल. व्यवसायातील अडचणींवर उपाय सापडतील. पालकांशी तुमचे संबंध उत्कृष्ट असतील. कुटुंबातील तरुणांचा आनंद पाहून समाधान मिळेल. तीर्थयात्रेला जाण्याचा विचार कराल. सिंह राशी. कुटुंबातील ज्येष्ठांशी उत्तम संबंध राहतील. धार्मिक कार्यक्रमांमुळे सकारात्मक ऊर्जा मिळेल. व्यवहारिक पद्धतीने समस्या सोडवाल. विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडथळे दूर करण्यात यश मिळेल. व्यवहारातील अडवणूक दूर होऊन मार्ग मोकळा होईल. कन्या राशी. दिवसभर शांत राहाल. स्वतःला वेळ द्याल. घराची काळजी घेण्यासाठी अधिक वेळ द्याल. रुग्णांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. नकारात्मक लोकांपासून सावधगिरी बाळगा. सासरच्यांशी संबंध बिघडण्याची शक्यता आहे. तूळ राशी. करिअरमध्ये प्रगतीसाठी उत्तम संधी मिळतील. दीर्घकाळ प्रलंबित असलेले प्रकल्प सुरू होतील. तुमच्या चांगल्या कामाचे बक्षीस मिळू शकते. वैवाहिक संबंध खूप रोमॅन्टिक असतील. व्यवसायात नवीन उपक्रम आज टाळा. वृश्चिक राशी. आज तुम्हाला दिवस शांततेत घालवायचा असेल. आर्थिकदृष्ट्या हा काळ चांगला आहे. धार्मिक कार्यावर तुमचा विश्वास वाढेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. घाईघाईने वागल्याने नुकसान होऊ शकते. धनुराशी. तुम्ही व्यवसायात सल्लागाराची मदत घेऊ शकता. वादविवाद पूर्णपणे टाळायला हवेत. तुम्ही तुमच्या प्रियकरावर खूप दिवसांनी भेटाल. उच्च शिक्षणात तुम्हाला उत्कृष्ट निकाल दिसतील. तुमच्या विचारांना समाजात महत्त्व मिळेल.
मकर राशी, तुमचा जवळचा विश्वासघात करू शकतो. मालमत्तेच्या वादाबद्दल तुम्ही थोडे चिंतेत असाल. कुटुंबात काहीशी अशांतता असू शकते. आज कोणाशीही मोठे व्यवहार करणे टाळा. हृदयरोगाच्या रुग्णांनी औषधांवर विशेष लक्ष द्यावे. कुंभ राशी, तुमच्या वैवाहिक संबंधात अडचणी येऊ शकतात. मित्रांसोबत नवीन प्रकल्पात गुंतवणूक कराल. तुमच्या भावंडांची मदत घेणे शहाणपणाचे ठरेल. इतरांकडून जास्त अपेक्षा करणे टाळावे. तुम्ही राजकीय व्यक्तींशी जवळीक साधू शकता. मीन राशी, नवीन संपर्क निर्माण केल्याने आनंद मिळेल. तुमच्या मुलांना अभ्यासात चांगले निकाल मिळू शकतात. तुम्ही कुटुंबातील सदस्यांसाठी खरेदी करू शकता. इतरांच्या कामात अनावश्यकपणे अडकू नका. तुमच्या योजना सध्या तुमच्याकडेच गुप्त ठेवा.